आज मुंबईतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर या निवासस्थानी तसेच माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची देवगिरी निवासस्थानी सकाळी भेट घेऊन राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्याकडून विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भरघोस यश संपादन केल्याबद्दल विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा तसेच निळी टोपी शाल व बुके देऊन अभिनंदन परसत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या या सत्कारा वेळेस आमदार दत्तात्रय मामा भरणे आमदार विजयकुमार देशमुख यांनी मागील कार्यकाळामध्ये विविध विभागांच्या मंत्रीपदी काम केले असून त्यांचा अनुभव पाहता शहर व जिल्ह्यातील पक्षवाढीबरोबरच पालकमंत्रीपदी असताना विकास कामांकरता भरपूर निधी उपलब्ध करून दिला મહાનગર પાલિકા નગરપંચાયત પંચાયત સમિતિ ગ્રામ પંચાયત નિવડુકા ડોળ્યા સમોરુન અજિત દાદા પવાર આમદાર દત્ત મામા ભરણે અને દેવેન્દ્ર ફડણવીસ વિજયકુમાર દેશમુખ मंत्रिमंडळामध्ये समावेश करण्याची राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी मागणी केली यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे सोलापूर महानगरपालिका नगरसेवक गणेश पुजारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सचिव इरफान शेख युवा नेते प्रतीक चंदनशिवे धीरज वाघमोडे जमीर पटेल आदी उपस्थित होते मुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य अजितदादा पवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस या दोघांची सुद्धा आम्ही माझ्यासोबत गणेश पुजारी आणि आम्ही शिष्टमंडळसह या ठिकाणी इरफान शेख आणि इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या दोन म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट आम्ही घेतलेली आहे या भेटीचा संदर्भ असा आहे की इंदापूरचे आमदार आदरणीय दत्तामा भणे यांना मंत्रिमंडळात समावेश करून घ्या आणि सोलापूरचे शहर उत्तर विधानसभेचे आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालके पाचवंदा विधानसभेसाठी या ठिकाणी निवडून आल्यानंतर त्यांनासुद्धा सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री आणि त्याचबरोबर मंत्री या ठिकाणी समावेश करून घेण्याबाबत या दोन्ही फडणवीस साहेबाला आणि आदरणीय आजदाना भेटून आम्ही पत्र दिलेलं आहे की दोन्ही व्यक्तींना या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घेण्याबाबत या ठिकाणी आम्ही दिला आणि राज्यामध्ये भरघोस अशा पद्धतीनं मतदान जनतेने या ठिकाणी करून माहितीला पुन्हा एकदा या ठिकाणी सत्ता हातात देण्याचं काम केलं त्यानिमित्तानं त्या दोन्ही या ठिकाणी अजितदादा आणि फडणवीस साहेबांचा या ठिकाणी सत्कार करून त्यांना आम्ही या निवेदनाद्वारे या ठिकाणी अशी विनंती केलेली आहे अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका